नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा ब्लाऊज पीसपासून सुंदर अशी गुढीसाठी एकदम कमी कापडामध्ये साडी शिवणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी जे आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहेत आणि थोडासा एक्स्ट्राचा बघा काट पण घेतलेला आहेत मी. या ठिकाणी एक्स्ट्राचा थोडासा काट घेतलेला आहेत मी. तर एका ताईची कमेंट आली होती मला का इतका बोर आवाज आहे तुमचा, खूप खराब आवाज आहे, तर काय बोलावं काय नाही समजत नाही, काय अशांना काय उत्तर द्यावा. देवानं प्रत्येकाला काहीतरी कमी दिले असतं, काही ना जास्त दिलं असतं, तर त्याचा एवढा गर्व पण नसावा का माझा आवाज चांगला आहे, तुमचा खराब आहे, हे आहे ते आहे. एखाद्याला जर चांगलं म्हणता येत नसेल तर वाईट पण बोलू नये, त्याला किती दुःख होत असेल अशा कमेंटमुळं. थोडासा विचार करून कमेंट करत जावा. तर जाऊ दे ते विषय. तर या ठिकाणी आपण जी गुढीची उंची आहेत ना ती आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो. या ठिकाणी कडाचं थोडंसं क्रॉसमध्ये आहे ते मी कट करून घेतलं सरळ ब्लाऊज पीसला. आता त्याच्यामध्ये आठ ते दहा इंच मी कमी करणार आहेत, पण नंतर करणार आहेत ते. तुम्ही तुम्हाला पूर्ण जर पाहिजे तर पूर्ण पण घेऊ शकते आणि कमी पाहिजे तर कमी पण घेऊ शकते. सर आता तुम्हाला दाखवते मशीनवरती. सर्वात अगोदर बघा आपण असं फोल्ड करून ना कडेकडे शिलाई मारून घेऊ, कारण या ठिकाणी आपल्याला लेस जॉईंट करायची आहे म्हणून. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काय आपल्याला कट वगैरे करायची नाही, काहीच नाही, एकदम सोप्या पद्धतीने. आता कापड माझ्या कमी असल्यामुळं तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवत आहे. तर आपण मागच्या वर्षी पण व्हिडिओ टाकला होता बघा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. आता तो मग शोधायला कठीण आहेत, कारण भरपूर सारे व्हिडिओ आपल्या शिवण्याचेच आहे, त्याच्यामुळं एक दोन व्हिडिओ मी टाकले होते गेल्या वर्षी पण वेगवेगळ्या साडी गुढीसाठी. तर दोन्ही साईडने आपण अशा शिलाई मारून घ्यायची आहे, डबल फोल्ड करायची आणि शिलाई मारून घ्यायची. तिथे एकदाच मी शिलाई मारली, त्याच्यामुळे आता डबल परत मारून घेते एक, म्हणजे आपले धागे वगैरे बाहेर निघणार नाही आणि दिसायला पण छान दिसतं.
आता इथं बघा मी एक लेस घेतलेली आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. थोडीशी फोल्ड करायची खालच्या साईडने, जास्त जाड नाही त्याच्यामुळे एकच शिलाई याच्यावरती देणार आहे तुम्ही. लेस जर मोठी असेल तर डबल शिलाई मारून घ्यायची. आता या ठिकाणी बघ खालच्या साईडने सुद्धा एक गोल्डन कलरची लेस होती माझ्याकडं, ती लावून घेतली. लेसमुळं कसं दिसायला पण थोडं छान वाटतं. दोन्ही पण म्हणजे तीन साईडने आपल्याला लेस जॉईंट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे लेस जर नसेल तर तुम्ही म्हणजे साडीचाच काठ वगैरे सुद्धा जॉईंट करू शकता. तुमच्याकडे समजा नवीन साडी असेल तर, किंवा साडीची म्हणजे सिंपल साडी असेल त्याची लेससुद्धा वापरू शकते. पण थोड्याशा काठपदरच्या साड्या गुढीसाठी खूप छान दिसतात. एक्स्ट्राचा कापड बघा मी कट करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण करायचं आहे या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आपल्याला. साधारण पाच इंच अशा तयार होईल आपलं प्लेट तयार होईल, एवढं टाकू शकतो आपण. चला या ठिकाणी बघा आता प्लेटला शिलाई मारून घेतली आहेत मी. आता आपण जो काठ आहे तो घ्यायचा आहे. आता या काठाचे बघा आपण दोन भाग करू, म्हणजे पाच पाच इंच लांब पाच इंच रुंद आहेत ह्यो. या पद्धतीने असं ठेवायचा आहे साडीवरती बघा, उलटा ठेवायचा आणि एक शिलाई मारून घ्यायची या पद्धतीने. आता दु दुसरा काठ बघा या पद्धतीने उलटा ठेवायचा, तो पलटी करून सुईचा करायचा आणि हा उलटा ठेवायचा. आणि बांधण्यासाठी बघा आपण इथं दोरी पण आपण अटॅच करून घेऊ साईडने, कडेकडेने दोन्ही साईडने, जिथं आपल्याला पाहिजे असेल त्या ठिकाणी आपण शिवून घेऊ शकतो.
आता कडेकडेने आपण शिलाई मारून घ्यायची. आता इथं खालच्या साईडने बघा जर दोरे वगैरे निघत असेल तुम्ही अगोदरच फोल्ड करून घ्या. आता इथं काठ आहे त्याच्यामुळे मला काही गरज पडली नाही हे करायची. या पद्धतीने आपण आता बघा हे करून घेतले याचे कोणे वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे. एका साईडने ओपनच ठेवायचं आपल्याला या पद्धतीने, तुम्ही इथं बघू शकता. आता जे आपण बघा दोरी आहेत त्याला छोटेसे असे एक लटकन बनवून घेऊ, म्हणजे बांधण्यासाठी पण दिसायला पण छान दिसेल. काठाचं कापड घेतलेलं आहे तुम्ही. या पद्धतीने दोन्ही पण साईडला बनवून घ्यायचे आहेत. दोरी थोडीशी कडेला आलती ना म्हणून हे लटकन निघून गेलं, तर म्हणून पुन्हा त्याला स्टिच करून घेत आहे मी व्यवस्थित. दोरी व्यवस्थित बाहेर काढून ना. या पद्धतीने बघा आपले दोन्ही पण लटकन तयार झाले आहेत. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या पद्धतीने आपली बघा गुढीची साडी तयार झाली आहे एकदम कमी कापडामध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.